मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. आपण थंबनेल बघून आपल्याला थोडासा अंदाज आला असेल की नेमका आज मी कोणत्या विषयावर बोलणार आहे, तरी थोडंफार याविषयी एक्सप्लेनेशन देतो आणि मग पुढे जाऊया. मला खात्री आहे सगळ्यांची दिवाळी अत्यंत आनंदात गेली असेल. त्याचे सर्वात मुख्य कारण आजच्या थंबनेलमध्ये सुद्धा आहे. प्रत्यक्षात राजकारण गेलं चुलीत हे नाव आहे आणि मी शक्यतो समाज समाजाशी निगडीत असलेल्या गोष्टी या चॅनलवर बोलाव्यात, एक वेगळा दृष्टिकोन, एक वेगळा अँगल द्यावा. मी सुरुवातीलाच मी बोललो होतो की राजकारण समजावणारे अनेक जण आहेत, पण त्याची दुसरी बाजू प्रत्यक्षात आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ह्या गोष्टी कशा आपल्याला अनेकदा अनेकदा त्रासदायकच ठरतात त्याविषयी मला बोलायचं आहे. आणि त्याच्यावर सोपे सोपे जर उपाय केले तर निश्चितच याच्यावर आपण मात करू शकतो आणि आपलं आजचं जे ह्या प्रेझेंट कॉन्टेक्स्टमधलं जे जीवन आहे ते निश्चितच आपण सुलभ बनवू शकतो याचा मला विश्वास आहे. आजचा मुख्य विषय आहे, आपण वाचला असेलच, स्वराज्य संघटन. तत्पूर्वी जो या दिवाळीनंतर जो एक चित्रपट प्रदर्शित झाला, taj the story, खरोखर ह्याच्यावर दोन शब्द बोलणे, दोन दोन शब्द मी या चॅनलच्या व्हिडिओच्या लिमिटेशनमुळं म्हणतो आहे. खरं तर जितकं बोलेल तेवढं कमीच आहे. मी पुन्हा एकदा इथं नमूद करतो की मी काय कोणी परीक्षक वगैरे नाही आहे, पण तरी देखील ज्या पद्धतीची मांडणी केली आहे, एक संयत दिग्दर्शक कसा असावा आणि जे उपलब्ध कलाकार आहेत, ज्यांच्यामध्ये अनुभवी कलाकारसुद्धा आहेत, त्यांच्याकडून कशा भूमिका त्यांच्या वठवून घ्याव्यात ह्याचं खरोखर हे उत्तम उदाहरण आहे. कुठेही भडक संगीत नाही. आजच्या आपण इतर केवळ त्या चित्रपट पाहत असताना जे ट्रेलर दाखवले गेले ते बघूनच हृदयात धडकी भरेल असे ट्रेलर होते ते, पण त्या जमान्यामध्ये इतक्या खरोखर उत्तम पद्धतीनं हा विषय हाताळला आहे. आणि परेश रावल तर प्रश्नच नाही, ते मोठे ताकदीचे अभिनेते आहेत, त्यांनी उत्तम प्रकारे निभावून नेलं आहे. जी जी खोटी प्रमाणं दिली गेली होती पुना ओक साहेबांचं पुस्तक मी स्वतः वाचलेलं आहे, अनेक वर्षांपूर्वी वाचलेलं आहे की तेजो म महल कसा होता वगैरे, त्याच्या खाणाखुणासुद्धा त्यांनी दाखवलेल्या आहेत. पण मधल्या दरम्यानच्या काळामध्ये जे कुतर्कवादी आहेत, तथाकथित बुद्धिवादी, त्यांनी जे कुतर्क मांडले होते त्या प्रत्येक कुतर्काला याच्यामध्ये त्यांनी काटश उत्तम पद्धतीनं पुराव्यानिशी दिला आहे. ही खरोखर स्तुत्य गोष्ट आहे अगदी. दुसरी आणखीन एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते. मी ह्या चॅनलवर जे विषय मांडतो, जे बोलतो, ते केवळ आणि केवळ माझ्या आकलन शक्तीमधून आलेले असावेत असा माझा अट्टहास असतो. बहुतांशी मी पूर्वी सांगितलं आहे की जे लेख मी लिहिले होते, जे काही वर्तमानपत्रामध्ये आले होते किंवा आमच्या कॉलेजच्या वार्ष वार्षिकामध्ये आले होते, त्यांचा संदर्भ घेऊनच मी ह्यापूर्वीचे विषय बोललेलो आहे आणि ती दिशा आज देखील तीच ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. काही म्हण काही एक ॲक्टिव्हिस्ट आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी माझे ट्राफिक विषयाचे जे मी रस्त्यांतर्गत दळणवळण अंतर्गत रस्ते शहरांतर्गत वगैरे त्यातले मुद्दे जसे तसे घेतले त्यांनी त्यांच्या एका नंतर आलेल्या व्हिडिओमध्ये, कारण तो पोस्ट झालेला ती फेसबुकला तारीख वगैरे मी बघितली. एक ह्यात एक एक वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणावरचे ते कार्यकर्ते आहेत, समाजासाठी कार्य करत असतात, त्यांनी छोटासा उल्लेख केला असता की गाड्या कुठं पार्क कराव्यात, त्यानंतर दुकानांना देखील सरकारनं परवानगी दिलेली आहे, विक्रेत्यांना देखील सरकार भाडं घेते रस्त्यावर बसलेल्या, आणि तरी देखील गाड्या उचलल्या, मी आल्यानंतर गाड्या, असा त्यांनी उल्लेख केला होता. जर त्यांनी संदर्भ सांगितला असता तर मला खूप आनंद झाला असता. मी पुन्हा एकदा इथं हे करतो, मेन्शन करतो की मला यातून ॲडसेन्समधून मिळणार मिळणारं उत्पन्न वगैरे याच्याकडं माझं कदापिही लक्ष नाही आहे. केवळ जे अनेक पैलू आहेत एकाच गोष्टीचे, जे अनेक पैलू असतात आणि जे बऱ्याचदा दुर्लक्षिले जातात, ते नेमक्या पद्धतीनं मी साध्या माझ्या पद्धतीनं मी मांडण्याचा प्रयत्न करतो. ते तर त्यांनी तो नामनिर्देश केला असता तर फार आनंद झाला असता. असो. त्याचबरोबर आपल्या वुमेन्स क्रिकेट टीमनं ही स्पर्धा जिंकली, मोठी प्र मोठी स्पर्धा जिंकलेली आहे, त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन. जे मगाशी मी म्हटलं की जे ज्यांनी चित्रपट निर्माण केला त्यांचं देखील खरोखर ह्या संयत पद्धतीने निर्माण केलेल्या चित्रपटाबद्दल खरोखर मनापासून त्यांचे धन्यवाद आणि अभिनंदन. <clears throat> ह्या ह्याच्यामध्ये मला अनेक क्रिकेटवरचं प्रेम हे खरोखर असल्यामुळं मला अनेक जुन्या खेळाडूंचे नावं आठवली आणि त्या संदर्भात मी सर्च करून यूट्यूबला देखील त्यांचे व्हिडिओ पाहिले की डायना एडलजी असतील, त्यानंतर शांता रंगास्वामी असतील, शुभांगी कुलकर्णी असतील, त्यांनी देशाचं क्रिकेट महिला क्रिकेट संघाचं नेतृत्व केलं होतं मला वाटतं, आणि सुनील गावस्करांच्या भगिनी, अशा ह्या सगळ्या ह्या खरोखर थोर खेळाडू ज्यांनी हे महिला क्रिकेट इथं रुजावं म्हणून धडपडी केल्या, प्रसंगी अनेक कष्ट सोसले आणि त्यामधून त्या रोवलेल्या बीजामधून जाऊनच आजचे आपल्याला ही फळं दिसत आहेत. मिताली राज असतील किंवा अंजुम चोप्रा असतील वगैरे अशा अनेक खेळाडू आहेत. सगळ्यांचा उल्लेख आता स्मरण स्मरणात येत नसल्यामुळं करत नाही, पण या सर्वांच्या तपस्येचं फळ म्हणून या संघाला यश मिळालं, मोठं यश मिळालं. त्याचबरोबर आणखीन एक, आता संघटनविषयी ह्या आजच्या मूळ विषयाकडे मी हळूहळू येतो आहे. तत्पूर्वी आपल्या ह्या संघाचे कोच, मार्गदर्शक अमोल मुजुमदार, खरोखर यांची कहाणी, ह्यातल्या प्रत्येक ह्या प्रत्येक महिला क्रिकेटपटूची कहाणी खरं तर खरोखर घेण्यासारखी आहे, खरोखर घेण्यासारखी आहे. कारण बहुतांशी सगळ्या मध्यम किंवा खालच्या ह्याच्या आर्थिक उत्पन्नाच्या गटामधून आलेल्या आहेत. कदाचित असे पराक्रम मोठ्या ज्यांच्याकडे सुखलोलुपता आहे त्यांच्याकडून होणं कदा कदाचित शक्य नाही असं मला वाटतं, कारण यात अंगमेहनत खूप आहे. आपण पाहिलं रावलच्या पाय कसा फ्रॅक्चर झाला आणि तिला बिचारीला बाहेर बसावं लागलं. अमोल मुजुमदार साहेब ह्यांचं धैर्य देखील खरोखर वाखणण्यासारखं आहे. आपल्या इथं मी म्हटल्याप्रमाणे उद्धवा अजब तुझे सरकार आहे, वेश्येच्या वेश्येला मणिहार, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, तसा प्रकार इथं प्रत्येक क्षेत्रात पाहायला मिळतो. जो तो कमी जास्त प्रमाणात हे एक अनुभवत असतो. आणि विशेषतः जे एखाद्या विशिष्ट गोष्टीची कास धरतात त्यामधून त्यांच्या ॲप्रोचमध्ये किती फरक पडतो ते पहा. अमोल मजुमदार शेवटी म्हणाले की त्यांचं स्वागत ज्यावेळी झालं त्यावेळी ते म्हणाले, इतके काम पॉश्चर होतं त्यांचं, इतकं संयतपणा होता, इतका संयमीपणा होता त्यांच्याविषयी, इतका विजय मिळून देखील काही थोड्या प्रमाणावर त्यांनी भावना व्यक्त केल्या. स्वाभाविक आहे, मनुष्य असल्यामुळं तेवढं होणं स्वाभाविक आहे. पण ज्या माणसानं स्वतःसाठी प्रवेश मिळवण्यासाठी इतकी मेहनत घेतली होती, त्यांना ह्या दुसऱ्यांना आपल्याला कोचिंग द्यावं लागतं आणि त्यांच्याद्वारा यश मिळतं, तशी ही गोष्ट आतून खटकणारीच आहे. पण ती दर्शनी न जाणवून देता कुणालाही इतकं सुंदर प्रदर्शन केलं, अशा माणसांची आपल्याला गरज आहे. मी या विषयावर आणखीन थोडं पुढं बोलणार आहे. तर त्यांनी घरी जाताना, घरी गेल्यावर म्हणाले, वरण भात खायला आलो. म्हणजे आपली मुळं कुठं आहेत हे विसरले नाहीत ते. इतक्या सगळ्या ह्या गदारोळामध्ये प्रसिद्धीचा झोत, अमुक तमुक इतकं सगळं होत असताना देखील माणसानं आपलं मूळ विसरू नये. विशेषतः जे नेटिझन आहेत आज, त्यांनी ही गोष्ट ध्यानात ठेवण्यासारखी आहे. केवळ एखादा कॉमेंट सहजासहजी आली, उचलली जीभ लावली टाळ्याला करता येणं सहज शक्य आहे. पण खरी जी खरी जी दिग्गज माणसं असतात ती अशा पद्धतीनं वागतात. ते म्हणाले नाहीत की मी सुकीर्तजी बघतो कुठं मुंबईमध्ये कुठं ॲवेलेबल आहे फूड वगैरे. त्यांनी घरच्यांची आठवण ठेवली. जितके ह्या सगळ्या बाहेरच्या त्यांनी आपल्या सपोस्ट सपोर्ट स्टाफ आणि सर्व खेळाडू जे खेळत होते त्यांच्या आणि न खेळलेले त्यांचा सहभाग कसा ह्या विजयामध्ये आहे याचा वारंवार बऱ्याचशा खेळाडू, सगळ्याच खेळाडूंनी जवळजवळ हा बिनदिक्कतपणे अगदी मान्य केली ही गोष्ट की हा सांघिक विजय आहे. त्याप्रमाणे ते वरण भात खायला घरी गेले. म्हणजे आपली मुळं विसरू नयेत हे त्यांनी यामधून आपल्या ह्या कृतीमधून दाखवून दिलं. एखाद्या थोर माणसाची कृती केवढी मोठी असते, जो ज्यांनी आचरण चांगलं केलेलं आहे, ज्यांनी अंमलात आणलेल्या आहेत गोष्टी स्वतःच्या, त्यांचे विचार आणि आचरण दोन्ही किती उच्च होऊ शकतं याचं अप्रतिम उदाहरण मला त्यांच्यातून जाणवलं. खरोखर त्यांचे मनापासून धन्यवाद आणि काय म्हणू त्यांना, मी इथूनच मी त्यांना प्रणाम करतो. तर संघटन या विषयाकडे येऊया, पण त्याच्यापूर्वी आपल्या ऑब्व्हियसली आपल्या पंतप्रधानांनी ह्या टीमचं अभिनंदन केलं. ते संयुक्तिकी होतं, त्यांनी कप हातात धरला नाही, कारण खेळाडूंचा अधिकार याची यथोचित त्यांच्या मनामध्ये इतक्या सगळ्या गोष्टींमधून सुद्धा जाणीव होती आणि प्रत्येकाविषयी केवळ त्यांच्याकडं नुसती माहिती नव्हती तर ते आस्थेनं बोलत होते, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि ते विसरले नाहीत.
ठाकूर यांच्या आईला विसरले नाहीत, त्यांनी कसे कष्टामधून त्यांना साथ दिली आणि इतके मोलाची कामगिरी करायला प्रवृत्त केलं वगैरे, आणि त्याचबरोबर ज्या रावल घायल होत्या त्यांना स्वतःच्या हातानं त्यांनी दिलं, हे देखील कृती खरोखर एका फार थोर मनाच्या माणसाचीच असू शकते. केवळ ह्या गोष्टी दिखाव्याच्या नसतात, त्यामुळे वेगळ्या चष्म्यानं यांच्याकडं बघण्यात काही अर्थ नाही. प्रांजळपणानं गोष्टी घ्याव्यात म्हणजे आपल्याला लगेच लक्ष लक्षात येतात या गोष्टी. ज्याला मनमोकळेपणानं ज्या गोष्टी घ्यायच्या सवय आहेत, दोन्ही बाजूच्या असतील, त्यांना ह्या गोष्टी निश्चितच आकलन होतील. <clears throat> तर आता संघटनकडं वळतो मी. मी वाट बघत होतो, आता थोडंसं मूळ मुद्द्याकडे येतो मी. पंतप्रधानांनी सांगितलेली गोष्ट, त्याचा उल्लेख मी नंतर करणार आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. तर महाराष्ट्र शासनानं हा सत्कार कधी करतात ह्याच्याकडे माझं लक्ष होतं आणि इथं सगळा आपल्याला ह्या सगळ्या प्रकारामध्ये जी टीम खेळली, पंतप्रधानांनी त्यांचं जे उत्तम प्रकारे त्यांचं अभिनंदन केलं, ह्या सगळ्याचं धुळीला मिळवण्याचं काम केलं इथं. कोणत्या अर्थानं, जेव्हा आपल्या मनामध्येच राजकारण रुजलेलं असतं तेव्हा ह्या गोष्टी घडतात. एक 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 मुद्दे मी आपल्यासमोर ठेवतो. सत्काराला उभारल्यानंतर एक थोर व्यक्ती तिथं उभे असले. मी जसं मागं म्हटलं की काही व्यक्ती फक्त स्टेज शोभा, आपले फोटो यावेत केवळ या अपेक्षेनंच उभे असतात, त्यांच्या विचारांमध्ये ते उन्नतपणा तो नसतो. अमुक खेळाडू ही ह्या पार्ल्याची आहे म्हणजे मतदारसंघ डोक्यात आला, अमुक हे ह्याचं लग्न होणार आहे, आपले हे मिनिस्ट्री एखादी सांभाळतात काय, आपली समाज माध्यमात आपलं कसं लक्ष असतं हे दाखवायचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न करत होते, मला कळत नाही ही गोष्ट. कारण तुम्ही ज्यावेळी पार्ले वगैरे म्हणता तेव्हा नाईलाजानं कुणाला तरी म्हणावं लागतं की या मुख्य ह्याच्या आहेत, महाराष्ट्राच्या आहेत म्हणून. ही गोष्ट बिंबलेली नाही असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे राजकारण किती डोक्यामध्ये शिरलेलं आहे आणि हे जमिनीवर राहून का विचार करू शकत नाहीत. यंत्रणा मी जी म्हणतो वारंवार की या बधीर झालेल्या यंत्रणा ज्या आहेत ह्या अशा लोकांमुळेच आहेत. हे स चाललेले सत्कार होते, तातडीनं एका ग्रस्थानी तिथं हे आणून दिलं, खाणं आणून दिलं. पहिल्यांदा एका पहिल्या खेळाडूनं ते नाकारलं. आम्ही ते जे बोलतायत, राज्याचे जे मुख्यमंत्री बोलतायत ते ऐकतोय आम्ही, असं त्यांना त्यातून दाखवून द्यायचं होतं. तरीही यंत्रणा इतकी कमकुवत आहे. जर मुख्यमंत्र्यांच्या हेड सगळ्या हेड ऑफ the state इन्स्टिट्यूशनमध्ये जर इतका ढिसाळपणा जर असेल लोकांच्या वागण्या बोलण्यामध्ये, तर आपण काय अपेक्षा ठेवू शकतो? वारंवार तो माणूस तिथे येऊन सर्व करत होता. <clears throat> जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री बोलतायत, काहीतरी ॲड्रेस करतायत, तेव्हा काहीतरी प्रोटोकॉल पाळावेत, एवढी कॉमन सेन्स देखील या लोकांना नाही इथं. यांच्याकडून आपण काय अपेक्षा ठेवणार? ती त्यांनी नाकारलं पहिल्या खेळाडूनं, तरी थोड्या वेळानं परत ती व्यक्ती मुजुमदार बसले ते त्यांच्या इथे येऊन सर्व करत होते, तेही नको म्हणून सांगायलेत, आम्ही ऐकतोय तिकडं, आमचं संभाषण पूर्ण होऊ द्या, मग हे बघूया. कारण आम्ही देखील काही प्रमाणामध्ये या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. जेव्हा एखाद्या मीटिंग्ज वगैरे असतात मोठ्या बाहेरचे फॉरेनच्या फॉरेन कंट्रीजमधून एखाद्या मोठ्या कंपनीचे डायरेक्टर वगैरे ते आलेले असतात इन्स्टिट्यूशनच्या व्हिजिटला, त्यावेळी बॅकस्टेजला काम करणारी ही जी मंडळी आहेत ती कधी एकदा ह्यांना ह्या गेस्टना सर्व करतो आणि राहिलेल्या वस्तूंवर आपण तुटून पडतो, ह्या केवळ लालसेपोटी या गोष्टी करत असतात. दुर्दैवानं ही गोष्ट इथं देखील असावी. मुख्यमंत्र्याच्या एखाद्या एवढ्या महाराष्ट्र नावाच्या आपण लाव नाव लावणाऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये सुद्धा असले लोलूप असणारे लोलुपता असणारे लोक असावेत, हे दुर्दैव आहे खरोखर. आणखीन एक गोष्ट म्हणजे <clears throat> सगळ्यात मला गोष्ट खटकलेली ती ही होती, भाषण करताना हे सगळे अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा म्हणाले की हे टीमवर्क आहे वगैरे. टीमवर्क आहे तर तुम्ही खेळाडूला सव्वा दोन कोटी वगैरे काय ते दिसत होता साधारण, जसं मला आठवतंय तसं, आणि बाकीचे जे बसलेले होते त्यांना तुम्ही कमी रकमेचे चेक का दिले मग? याचा अर्थ तुमची जी काय ती बॅकस्टेजला तुमच्या बॅकस्टेजला काम करणारी जी यंत्रणा आहे, सल्ला देणारे जे लोक आहेत, त्यांच्या मनामध्ये हा भेदभाव आहे की हा खेळाडू आहे, ह्याला देण्यानं आपलं आपण सत्कार केला याचा आपल्याला क्रेडिट मिळेल वगैरे वगैरे. शेवटी हे श्रेय लाटण्याचेच प्रकार आहेत. जर तुमच्या मनामध्ये यामध्ये कोणत्याही प्रकारचे भेदभाव जर नव्हते तर तुम्ही जेवढे काही महाराष्ट्रातले म्हणून बोलवले ते ठीक आहे, ते मी समजू शकतो की जरी परराज्यातून कुणी आला असेल, यादव त्यांचे जे वडील आहेत तिथं आले असतील, तर अशा मंडळींना सगळ्यांना ज्यावेळी तुम्ही बोलवलं राज्यातले आहेत म्हणून, तेव्हा सगळ्यांना जर समान बक्षीस दिलं असतं, समान भेटी दिल्या असत्या, तर ही गोष्ट अभिमानास्पद राहिलेली असती. कुणी हे बोलणार नाहीत चॅनेलवर वगैरे, तर ही गोष्ट येणारच नाही, पेप न्यूजपेपरना सुद्धा ही गोष्ट येणार नाही, मला खात्री आहे शंभर टक्के. पण ही मोठी घोडचूक आहे.
तुम्ही केवळ आणि केवळ जर इनफॉर्मल टॉकसाठी बोलवलं असतं आणि तुमचं अभिनंदन करायसाठी बोलवलं आहे म्हणून हे केलं असतं, तुम्ही फोटो सेशन करता, बक्षिसं वाटता, त्यावेळी तुमच्या मनामध्ये ही गोष्ट ठाम असली पाहिजे की हे खरोखर टीमवर्क आहे आणि ह्या प्रत्येक जेवढे सहा सात सात आठ लोक जेवढे होते त्याला समान इक्वल अमाऊंट दिली गेली पाहिजे, हे तुमच्या मनामध्ये नव्हतं. हा भेदभाव जिथं असेल तिथून आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? संघटन कसं असावं वगैरे ह्या लोकांनी हे करावं. कारण ज्यावेळी मी आता त्या मुद्द्याकडे येतो, असे जे हे आहेत, पंतप्रधानांनी एक त्यांना सांगितलं, फार मोठा पॉईंट सांगितला त्यांनी. मी शिक्षणाशी संबंधित आहे म्हणून मला खरोखर तो फार मोठा मुद्दा वाटतो खरं तर. संघटन त्यांनी प्रत्येक ह्या महिला खेळाडूला सांगितलं किंवा जे उपस्थित होते त्यांना सांगितलं, ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकला तिथं तुम्ही जा आणि तिथं खेळाविषयी किंवा इन जनरल त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मोटिवेट करता येईल, कसं करता येईल हे पहा. खरोखरी फार मोठा मुद्दा आहे आणि हे असल्या या शासकीय कार्यक्रमामधून होणार नाही, या गोष्टी होणार नाहीत, त्यांच्या डोक्यापर्यंत सुद्धा या गोष्टी जाणार नाहीत. त्याच्या पुढं जाऊन इथं सांगितलं गे जाईल असं मला वाटत होतं, पण इतके हे त्या आपल्या त्या तथाकथित एका वर्तुळामध्ये गुंतलेली मंडळी असतात की औपचारिकता म्हणून कार्यक्रम करायचे, द्यायला पाहिजे म्हणून काहीतरी देऊन मोकळं व्हायचं आणि दोन शब्द बोलायचे तिथं देव तोंड देखलेपणानं, इतकाच त्यामध्ये आहे. तर मूळ मुद्दा संघटन म्हणजे काय, जर ह्या सगळ्या खेळाडू शाळांमध्ये गेल्या, ज्या ज्या राज्यांमध्ये आहेत किंवा दुसऱ्या परराज्यांमध्ये जरी गेलं तरी चालतं, ब बऱ्याच जणींना हिंदी इंग्रजी मोडकं तोडकं का असेना काही जणींना येत असेल, तर सगळ्या देशभर जाऊन यांनी खरोखर एक स्ट्रॅटेजी ठरवून जर केलं, आणि मुजुमदार साहेब जर हे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना माझी विनंती आहे, खरोखर तुम्ही देखील ते त्यांना लीड करून घेऊन जा, शाळेमध्ये घेऊन जा आणि अभ्यासांवर विद्यार्थ्यांचा फोकस कसा असला पाहिजे, कॉपीपासून आपण कसं परावृत्त असलं पाहिजे, मूळ अभ्यासावर आपलं दृष्टिकोन कसा असला पाहिजे, पालकांनी मुलांना कसं ट्रीट केलं पाहिजे, कसं मोटिवेट केलं पाहिजे आणि विनाकारण सगळं कुठल्या तरी अकॅडमी आणि ह्यांच्यावर सोपवून आपल्या मुलांचं करिअर बर्बाद करू नये अशा सूचना दिल्या पाहिजेत. ह्या ह्या शिक्षणविषयक गोष्टी झाल्या. त्याचबरोबर मी याच्या पुढं जाऊन म्हणेन, आणि हे कुठल्याही आत्तापर्यंतच्या ह्या चॅनल अमुक तुमुक ह्याच्यावर आलं नाही आहे, कारण त्यांचे मला खात्री आहे त्यांची विचार करण्याची क्षमता एका ठराविक मर्यादेपर्यंत जाऊन अडकलेली आहे. त्यांच्यापाशी एवढे मोठे मोठे सेटअप आहेत, तर त्यांनी खरोखर याच्या पुढं जाऊन हा विचार पसरवला पाहिजे, जर त्यांना खरोखर चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर. तर सगळ्यात मोठी गोष्ट re reusable I mean one time use plastic हे वापरू नका. वन टाईम प्ला यूज प्लास्टिक अजिबात वापरू नका, जे आपल्या समाजाला सगळ्यांनाच घातक आहे. हा संदेश ह्या खेळाडूंमार्फत पोचवला तर ते लहान मुलांमध्ये पटदिशी रुजेल. किती जरी आपण एन्व्हायरमेंट रिलेटेड सब्जेक्ट शिकवले अगदी इंजिनिअरिंगच्या हायर क्लासेसपर्यंत, तरी ते संदेश पटदिशी जाणार नाही जेवढे ह्या खेळाडूंनी सांगितल्यावर. खऱ्या ब्रँड अँबॅसिडर आता ह्या आहेत, किंवा आपले सूर्यकुमार यादव यांची टीम जी आहे ते खरे ब्रँड अँबॅसिडर ते आहेत, कारण त्यांच्या शब्दांना मुलं मान देतील आणि मनात भिनवतील ते. आणि बेसिक्स शिकवावेत त्यांना. जरी अभ्यासातले पर्टिक्युलर बेसिक जरी नाही सांगितले तरी आपल्या गुरुजनांचा सन्मान करावा, शाळेला नियमितपणाने यावं. जरी अडचणी अडीअडचणी असल्या तरी त्याच्यावर आपण मात करून शाळेला रेग्युलरली आलं पाहिजे, अटेंडन्स आपला ठेवला पाहिजे. विनाकारणच्या मार्कांची अपेक्षा ठेवता कामा नये. वन टाईम यूज प्लास्टिक आपण टाळलं पाहिजे. त्यानंतर आपल्या पर्यावरणाशी आपण सुसंगत राहिलं पाहिजे. आपल्या देशाभिमान आपला ठेवला पाहिजे. ज्या आपल्या मोलाच्या वास्तू आहेत, देवळं असतील किंवा गड किल्ले वगैरे असतील, तिथं घाण अजिबात करू नये, प्लास्टिक टाकू नये. तिथं तीर्थक्षेत्रांना गेल्यानंतर आपण कशा पद्धतीचा पो पोशाख घालावा, कारण या मै महिला खेळाडू काही महिला खेळाडू मी एक व्हिडिओ बघितला ज्यामध्ये उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरामध्ये गेल्या होत्या, तिथं व्यवस्थित पेहरावामध्ये गेल्या त्या सगळ्या. या ग्राउंडवर तुम्ही खेळताना आणि एरवी तुमचा सराव करता त्यावेळी काय पोशाख, कारण स्पोर्ट्सवेअर हे मी टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये शिकवलेलं आहे फायनल इयरला टेक्स्टाईल इंजिनिअरिंगला, त्यामुळे मला कल्पना आहे की तुम्हाला तुमच्या बॉडी मुवमेंट योग करायचा असेल, योगा नव्हे योग, योगाची जर आसनं करायची असतील आणि सूर्यनमस्कार घालायचे असतील तर पेहराव पोशाख वेगळा असला पाहिजे, जे अंगाला तंग बसणार नाहीत असे कपडे लागतात तिथं. आणि इथं मात्र स्पोर्ट्सवेअर हे त्या शारीरिक हालचाली ज्या होतात त्यांना अनुसरून ज्याप्रमाणे डिझाईन करावं लागतं त्याप्रमाणे ते स्पोर्ट्सवेअर डिझाईन केलेलं असतं आणि हा मॉडर्न स्पोर्ट्सचा भाग आहे. त्यामुळे ही गोष्ट वेगळी केली पाहिजे. योग योग करत असतानाचा जो पोशाख आहे आणि हे अशा पद्धतीचे सराव जे केले जातात शारीरिक फिटनेस ठेवायला, थोडक्यात त्या दोन्हीमध्ये मध अंतर आहे, एकमेकात सरबेसळ करता कामा नये. म्हणून मी हे सांगितलेले जे मुद्दे आहेत ते ह्या संघटन बळ वाढवणारे आहेत. संघटन बळ वाढवणारे म्हणजे का, स्पेशली ज्यावेळी अगदी छोट्या वर्गांपासून हायस्कूलपर्यंतच्या वर्गांपर्यंत जाऊन हे खेळाडू ज्यावेळी सांगतील तेव्हा त्यांच्या शब्दांना खरोखर विद्यार्थी मनापासून त्यांना अगदी त्याचा अंमल करतील, खात्रीनं अंमलात आणायला पाहतील, काटेकोर राहतील. आणि हा प्रचार आणि प्रसार अशा माध्यमातून होणं, केवळ जाहिराती करून आणि थोडक्यात कुठेतरी बाकीच्या सगळा फापट पसारा दाखवून ही चांगली जाहिरात ही मध्ये टाकायची, जसं ह्या मॅचेस दरम्यान चालतं तशा पद्धतीनं असता कामा नये. प्रत्यक्षात लाईव्ह ज्यावेळी असा खेळाडू जातो, कारण कलाकारांना आपल्या इथं हे जे ह्या ह्याच्यामधले आहेत, मग हिंदी ह्याच्यामधले जे चित्रपटसृष्टीमधले आणि त्यांचे आचरणं पडद्यावरची वेगळी मी मागं सांगितल्याप्रमाणे, त्यामुळं ते काय कुणी ॲम्बॅसिडर वगैरे होऊ शकत नाहीत. जसं मागं मी म्हटलं तर ब्रँड ॲम्बॅसिडर याचा आपल्या म मानवी आपल्या मनाच्या संबंधितचा जो केला होता, नेमला गेला आहे, तो कसा पद्धत चुकीचा आहे असं आहे, त्यावर मी बोललो होतो. तसं असता म्हणे हे ज्यांनी खरोखर दिव्य पराक्रम केला, इस्रोमध्ये इस्रोमधले सायंटिस्ट असतील जे आज आपल्याला इतकी आपल्या देशाची प्रगती पथावर नेत आहेत, किंवा मोठमोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारे, हे खरे ब्रँ ब्रँड ॲम्बॅसिडर आहेत. तर त्या पद्धतीनं ह्याच्याकडं आपण पाहावं. जो हे जे मंडळी जी मंडळी जे हे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी खरोखर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं जर मत अनुकूल असेल, मी जे मांडलेली मतं आहेत त्याच्याशी, तर जरूर आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा असाच विषय ज्यावेळी वाटेल त्यावेळी आपला पुन्हा आपल्या भेटीला येईन. तोपर्यंत आपली रजा घेतो. नमस्कार. जयहिंद.